नमस्कार, मी धनंजय काळगे, वय वर्ष 41. मी राहणार शिरोली. मला हृदयरोगाचा आणि बीपीचा त्रास होता. गेली मी कित्येक वर्ष त्या म्हणजे औषधोपचार करत असताना काही फरक पडलेला नाही किंवा हे झालेलं नाही. मग मला माधवबागची माहिती मिळाली. मग तिथे मी ट्रीटमेंटसाठी गेलो. मग त्यांनी मला योग्य सल्ला, योग्य आहार, डाईट बॉक्स वगैरे 3 महिन्याचा असा कोर्स दिला. त्यामध्ये माझे ब्लॉकेज अगोदर एक 90, 80, 40 असे ब्लॉकेज होते. बीपी पण हाय होता. त्यानंतर त्यांनी डाईट बॉक्स दिल्यानंतर माझे वजन पूर्वी 82 किलो होते. त्यानंतर हे माधवबागचं डाईट बॉक्स घेतल्यानंतर माझे ब्लॉकेज रिव्हर्स झाले. परत माझा बीपी नॉर्मल आला. मी एकदम आता व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित आहे, ठीक आहे. आता कोणत्याही प्रकारचा त्रास वगैरे किंवा काहीही नाही आहे. आणि पुढील यांच्या ह्या सगळा स्टाफ वगैरे एकदम सभ्य आणि एकदम सुसंस्कृत असल्या आहे. आणि त्या कारणाने मी पुढील आणि 3 वर्षे हा प्लॅन, पुढील 3 वर्षाचा प्लॅन आणि मी त्यांच्याकडून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी योग्य म्हणजे यांच्याकडून सल्ला, डाईट, वेळोवेळी उपचार योग्य पद्धतीनं मला मिळालेला आहे. मी मनपूर्वक माधवबाग या माधवबाग टीमचा मनपूर्वक आभारी आहे. नमस्कार.